नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, diploma in pharmacy D pharm नंतर Direct Second Year B फार्मला जे प्रवेश घेत आहेत त्यांचे कॅप राऊंड वनचे अलॉटमेंट, अर्थात कॅप राऊंड वनचा जो रिझल्ट आहे, तुम्ही जो ऑप्शन फॉर्म भरलेला कॅप राऊंड वनसाठी, त्यामध्ये तुम्हाला कॉलेज मिळालं आहे की नाही त्याचे रिझल्ट अलॉटमेंट हे उद्या येणार आहे, अर्थात चार ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी येणार आहे. अर्थात हे अलॉटमेंट कधीपर्यंत येईल, कुठे चेक करायचं आणि त्यानंतर तुमचे जे डाऊट असतात त्या सगळ्या गोष्टींबाबत आज एकाच व्हिडिओमध्ये सविस्तर मार्गदर्शन करणार आहे. लक्षात ठेवा, त्याचे अलॉटमेंट आहे उद्या येणार म्हणजे उद्या लगेच सकाळी दहा अकरा वाजेपर्यंत येतं असं नाही. गव्हर्नमेंटची काम आहे, टेक्निकल इश्यू आहे, कधी ते अलॉटमेंट यायला उशीर लागतो. या वेबसाईटवरती आल्यानंतर एक टॅब येईल, बाजूला एक पर्याय येईल Direct Second इयरच्या वेबसाईटवरती की check provisional allotment for C A P round one, आणि त्यामध्ये तुम्हाला तुमचा ॲप्लिकेशन I D जो डी एस पीने सुरू होतो तो आणि तुमची डेट ऑफ बर्थ टाकून त्या ठिकाणी तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला त्या ठिकाणी तुम्हाला कॉलेज मिळालं आहे की नाही ते चेक करायचं आहे. अर्थात कॅप राऊंडचा रिझल्ट आल्यानंतर पुढची प्रोसेस काय असते, त्यानंतर Betterment, Freeze हे जे पर्याय असतात त्याबाबत आता थोडंसं मी सविस्तर मार्गदर्शन करणार आहे. लक्षात ठेवा, कुठल्याही कॅप राऊंडमध्ये पहिला असो, दुसरा असो, तिसरा असो, चौथा असो, तुम्हाला जर पहिल्या क्रमांकाचं जर कॉलेज मिळालं, अर्थात तुम्ही जो निवड यादी दिलेली आहे, ऑप्शन फॉर्म भरलेला आहे, त्यामध्ये पहिल्या क्रमांकाचं जे कॉलेज टाकलेलं आहे ते जर तुम्हाला मिळालं तर तुमचा जो काही फॉर्म आहे तो ॲटो फ्रीज होतो. तुम्हाला त्या कॉलेजला ॲडमिशन हे घ्यावंच लागतं, कुठल्याही परिस्थितीत ते ॲडमिशन घ्यावं लागतं. म्हणून अनेकदा मी सांगितलेलं आहे, पहिल्या क्रमांकावरती असंच कॉलेज टाका की काही जरी झालं तरी तुम्ही तिथे प्रवेश हे घेणारच आहात. ठीक आहे. अर्थात पहिल्या क्रमांकाचं कॉलेज सोडून इतर कुठलं कॉलेज मिळालं असेल आणि तुम्हाला पुढच्या राऊंडला जायचं असेल, याच्यापेक्षा अजून चांगलं कॉलेज मिळावं असं वाटत असेल तर तुम्ही Betterment हा पर्याय निवडू शक शकता. अर्थात यासाठी तुम्हाला Betterment निवडा किंवा Freeze करा, या सगळ्या प्रोसेससाठी तुम्हाला एक हजार रुपये भरायचे असतात आणि ते कधी ना कधी एकदाच भरायचे असतात, असं नाही की ते वारंवार भरावे लागतात. ठीक आहे, कधी ना कधी या ॲडमिशन प्रोसेसच्या टप्प्यावरती ते एकदा सीट ॲक्सेप्टन्सची फी भरावी लागते. मग Freeze करा, Betterment करा आणि एकदा भरले की ते पुन्हा भरावे लागत नाही. अर्थात लक्षात ठेवा, बऱ्याच जणांना हा डाऊट असतो की आता मला कॅप राऊंडमध्ये चौथ्या क्रमांकाचं कॉलेज मिळालेलं आहे आणि मी Betterment केलेलं आहे आणि पुढच्या राऊंडला मला कोणतंही कॉलेज मिळालं नाही तर मला अगोदरचं कॉलेज घेता येतं का? तर हो, लक्षात ठेवा, तुम्ही Betterment करून पुढच्या राऊंडला जाता आणि त्या पुढच्या राऊंडमध्ये जोपर्यंत कोणतंही नवीन कॉलेज मिळत नाही तोपर्यंत अगोदरचं कॉलेज हातात राहतं. मात्र त्या ठिकाणी तुम्हाला पुढच्या राऊंडमध्ये एखादं नवीन कॉलेज मिळालं, अर्थात तुम्ही बेटरमेंटसाठी गेलाय, बेटरमेंटसाठी गेलाय म्हणजे काय, मला आता मिळालं आहे त्याच्यापेक्षा अजून चांगलं कॉलेज मिळावं आणि ते अजून चांगलं कॉलेज मिळालं आहे ना, कारण तुम्ही बेटरमेंटला गेलाय यापेक्षा अजून चांगलं मिळावं म्हणून, आणि त्या राऊंडला तुम्हाला कॉलेज मिळालं तर अगोदरचं कॉलेज निघून जात असतं. म्हणून Betterment करून जर पुढच्या राऊंडसाठी जात असाल तर त्यावेळेस ऑप्शन फॉर्म एडिट करताना किंवा त्या ऑप्शन फॉर्ममध्ये कॉलेजची नावं टाकत असताना असेच कॉलेज टाकायचं आहे की जे कॉलेज तुम्हाला हवं आहे. Betterment करताय म्हणजे अजून चांगलं कॉलेज हवं आणि अजून चांगलं कॉलेज हवं तर जे हवं तेच टाका. अदरवाईज पुन्हा तुम्ही असं म्हणू शकत नाही नवीन कॉलेज मिळाल्यानंतर की मला अगोदरचं कॉलेज मिळायला हवं.
ठीक आहे. आता काही महत्त्वाच्या सूचना. कॅप राऊंडचा रिझल्ट उद्या येईल. तुम्हाला डॅशबोर्डवरती पर्याय येईल check provisional allotment for CAP round one. त्यामध्ये ॲप्लिकेशन I D आणि डेट ऑफ बर्थ टाकल्यानंतर तुम्हाला चेक करता येईल. शिवाय इन्स्टिट्यूट वाईज अलॉटमेंट पण कधी कधी लवकर येत असते, तर त्या इन्स्टिट्यूट वाईज अलॉटमेंटमध्ये तुम्हाला इंडिव्हिज्युअली चेक करावं लागेल की या कॉलेजमध्ये माझं नाव लागलं आहे का. तर त्याच्यापेक्षा बेटर काय राहील, थोडंसं वेट करा. ज्यावेळेस प्रोव्हिजनल अलॉटमेंट येते त्यावेळेस application I D, date of birth टाका, तुम्हाला कॉलेज मिळालं आहे की नाही त्या ठिकाणी समजून जाईल. अर्थात कॅप राऊंडचा रिझल्ट लागल्यानंतर पुढची प्रोसेस काय आहे, पाच ऑगस्ट ते सात ऑगस्टच्या दरम्यान, अर्थात पाच ऑगस्ट ते सात ऑगस्टच्या दरम्यान तुम्हाला काय करायचं आहे, ही जी प्रोसेस आहे सीट ॲक्सेप्टन्सची, अर्थात पहिल्या क्रमांकाचं कॉलेज लागलं असेल तर ॲटो फ्रीज झालं आहे ते घ्यावंच लागणार आहे. पहिल्या क्रमांकाचं सोडून इतर कोणतंही कॉलेज लागलं असेल आणि तुम्हाला तिथं ॲडमिशन घ्यायचं असेल तर तुम्हाला फ्रीज करावं लागेल, एक हजार रुपये सीट ॲक्सेप्टन्स फी भरावी लागेल आणि संबंधित कॉलेजवरती जाऊन प्रवेश निश्चित करायचा आहे, त्यांच्याजवळ डॉक्युमेंट वगैरे जमा करून रिपोर्टिंग करायचं आहे. त्यावेळेस सर्व ओरिजिनल डॉक्युमेंट त्यांचे झेरॉक्स सेट घेऊन आणि जर तुम्ही फिजिकल व्हेरिफिकेशन केलं असेल तर त्यावेळेचे डॉक्युमेंट हे सगळं घेऊन जायचं आहे. अर्थात जे Betterment करतायत, अजून चांगलं कॉलेज मिळावं म्हणून पुढच्या राऊंडसाठी जात आहेत, तर त्यांनी Betterment हा पर्याय ऑनलाईन निवडायचा आहे. Betterment केल्यानंतर त्या संबंधित कॉलेजमध्ये जायची गरज नाही. जेव्हा ॲडमिशन फिक्स करायचं असेल, फ्रीज करता, तेव्हाच तुम्हाला त्या कॉलेजमध्ये रिपोर्टिंगला जायचं आहे. Betterment केलं तर ऑनलाईन पद्धतीनं फक्त एक हजार रुपये ते ॲक्सेप्टन्सची फी भरायची आहे आणि कॉलेजमध्ये जायची आवश्यकता नाही. पुन्हा रिपीट करतो, फ्रीज केला असेल, कॉलेजमध्ये प्रवेश निश्चित करताय तरच त्या कॉलेजमध्ये घ्या जायचं आहे. Betterment केला असेल तर कॉलेजमध्ये जायची गरज नाही. अर्थात खूप सोप्या शब्दात मी सांगितलेलं आहे फ्रीज काय आहे, Betterment काय आहे, कुठला पर्याय कधी निवडायचा. इतक्या सोप्या शब्दात कोणी सांगणार नाही, इतकं सविस्तर कोणी सांगणार नाही. आशा करतो तुमचे डाऊट क्लिअर झाले असतील. अजूनही जर काही डाऊट राहत असतील तर ऑलरेडी मी कॅप राऊंड याबाबत खूप सारे व्हिडिओ बनवलेले आहेत. ते व्हिडिओ या ठिकाणी प्लेलिस्टमध्ये ऑनलाईन कॅप राऊंड असा एक ऑप्शन आहे प्लेलिस्टमध्ये, तिथे जाऊन बघू शकता. ठीक आहे, आशा करतो दिलेली माहिती आवडली असेल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करून घ्या. लवकर आपल्याला एक लाख फॅमिली पूर्ण करायची आहे चॅनलची. धन्यवाद, thank you.